नमस्कार. बागलाण दिनांक चार व पाच ऑक्टोबर दरम्यान आदिवासी विभागाच्या वतीने अजमेर सौंदाणे येथील एकलव्य शाळेत केलेल्या विभागीय स्पर्धामध्ये पुन्हा एकदा शाळेने चमकदार कामगिरी करून आपला दबदबा कायम राखला. या स्पर्धाचे उद्घाटन सटाणा कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर विजय जे मेदने व ब्लॉसम स्कूलच्या प्राचार्या श्रीमती रुपाली सोनवणे यांच्या शुभ हस्ते झाले होते. याबाबत सविस्तर वृत्त असे की, आदिवासी विभागाच्या वतीने अजमेर सौंदाणे येथील एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूलमध्ये विभागीय स्तरावरील विविध शालेय स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये विविध अकरा प्रकारात अजमेर सौंदाणे येथील एकलव्य शाळेने प्रथम क्रमांक पटकावून आपला शालेय स्पर्धामधील दबदबा कायम राखला. यामध्ये समूहगीत, आदिवासी लोकगीत, आदिवासी समूहगीत, देशभक्तीपर समूहगीत, आदिवासी शिल्पकला, शास्त्रीय गीत गायन आदी प्रकारच्या अकरा प्रकारामध्ये प्रथम पारितोषिक पटकावले. यामध्ये विद्यार्थ्यांकडून तयारी करून घेण्यास संगीत शिक्षिका मयुरी राजूरकर, डॉक्टर वैशाली ताठे व सारिका गाडगे यांचे मोठे सहकार्य आहे. या स्पर्धाचे उद्घाटन सटाणा कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर विजय मेधने यांच्या हस्ते झाले, तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य श्री सुरेश देवरे हे होते. या स्पर्धांना प्रकल्प अधिकारी तथा उपजिल्हाधिकारी अकुनुरी नरेश I S तसेच सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांनी भेट दिली व सहभागी स्पर्धकांना शुभेच्छा दिल्या. त्यांच्या हस्ते बक्षीस वितरण सोहळाही पार पडला. या स्पर्धा दोन दिवस चालल्या. यामध्ये अनेक मान्यवरांनी स्पर्धांना भेटी देऊन दुर्गम भागातील आदिवासी विद्यार्थी विविध गुण दर्शनात व कल कलेमध्ये घेत असलेल्या भरारीचा आस्वाद घेतला. यामध्ये सहाय्यक प्रकल्प अधिकारी भगवान निकम, सटाणा कॉलेजचे प्राध्यापक भास्कर निकम, नानासाहेब घोलप, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष विशाल सोनवणे, अजमेर सौंदाणे येथील सरपंच धनंजय पवार, जायखेड्याच्या सरपंच शोभा निवृत्ती गायकवाड, सटाण्याच्या माजी सभापती सौ गीता विशाल सोनवणे आदींचा सहभाग होता. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी राजू गोडे सर, प्रमोद गिर गोसावी, संतोष जगताप, गणेश गायसमुद्रे, पारुल ओहलान, सुरेश पवार, धवल मेसराम, आनंद दहीकर आदींनी परिश्रम घेतले. N D B twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी अहिरे परशुराम.